मित्रांनो बघा, नुकताच एक अ, प्रेक्षकीय लढत झाली. बादल आणि सुंदर अ, गुलालाचा मानकरी झाला आहे आणि विरुद्धला होता मित्रांनो करीपत्ता आणि नंद्या. तर आजच्या अ, गुलालाबद्दल तुम्हाला खूप सारे शुभेच्छा. दादा नमस्कार.
नमस्कार.
तर आज अ, तुमच्या नंदीने एक अ, गुलाल घेतलेला आहे आणि बालाचा पण बड्डे होता आणि त्याच्या निमित्तच आज गाडी पळाली. तर अ, काय सांगाल आजची अ, मैदानाच्या बद्दल, कसं वाटलं मैदानाला येऊन तुम्हाला?
मैदान खूप आज चांगला बनवला जाईल आणि खाली पण खूप मोठा जरा अंतर केलं, त्यामुळे पलाला पण बैलांना खूप योग्य वाटतं.
आणि कुठेतरी बघतो ना आपण अ, नेहमीप्रमाणे तुम्ही अ, मुंबई किंग बादल हा नेहमीच अ, या मैदानामध्ये येत असतो. रिटघर मैदान बोललं तर तुमचं आवडीचं मैदान आणि जेव्हा जेव्हा आलं तेव्हा तेव्हा तुम्हाला एक अ, तुमच्या बैलांनी म्हणजे नाराज नाही केला आणि आज पण एक अ, मस्त चांगला एक गुलाल अ, घेऊन दिलेला आहे. आज कशा प्रकारे गाडी जमली त्या त्याच्याबद्दल सांगा आम्हाला.
गाडी ते विसरायला आलते, आपण गाडी जमवली.
ओके, तर अ, काय सांगाल आज तुमच्या नंदीने गुलाल घेऊन दिलेला आहे?
पहिली शर्यत बैलाची पडली. आज आम्हाला काय पण करून गुलाल घ्यायचाच होता, कारण की आज श्री आमच्या बैलासाठी खूप येतो, दिवस रात्र बैलाजवळ असतो. त्याच्या वाढदिवसानिमित्त आम्हाला गुलाल घ्यायचा होता, म्हणून आम्ही दुसरी शर्यत जमवली.
हा दादा बघा ना, पहिली आपण शर्यत केली ती कोणासोबत केलेली, कशा प्रकारे झाली ती?
तो आमचा घरचाच वासरू होता. वासरू बरोबर बादलच्या गळ्यात घालून आपण बघू वासरू काय पलतो, त्यानुसार आम्ही गाडी जमवली.
हा बघा दादा, दुसऱ्यांदा आपण पलवली आणि त्यांनी तुम्हाला म्हणजे नाराज नाही केला, कारण की पहिला गुलाल पराभव झाल्यानंतर अ, दुसरा गुलाल लगेच एक अ, चांगली म्हणजे अ, लढत करून एक अ, तुम्हाला गुलाल दिलेला आहे. काय सांगाल?
बैला इज्जती खातीर कधी पण गुलालातच राहतो. कधी पण इज्जतीचा विषय असला का बैल कुठंच नाराज करत नाही आम्हाला.
आज अ, पोरांची पण खूप मेहनत अ, पाहायला भेटली, कारण की दोन दोन शर्ती करणं बोलल्यावर एक अवघड गोष्ट असतं आणि कुठे ना कुठे ती तुम्ही अ, चांगल्या प्रकारे म्हणजे नियोजन करून सक्सेसपणे तुम्ही एक अ, गुलाल घेतलेला आहे.
गुलाल काय पोरांची मेहनत आहे म्हणून बैल पलतो, एक- एकटा त्याचा काम नाही.
हा आपण बोलतो मुंबई किंग बादल हा नाव कशा प्रकारे पडला तो जरा सांगा आम्हाला.
मुंबई किंगाबद्दल लोक बोलतात, कारण की खूप गेल्या वर्षी खूप असे बिनजोड आम्ही केल्या आदातमध्ये, दुसऱ्यामध्ये खूप गेल्या वर्षी पंचावन्न गुलाल गेले.
हा, बघा ना दादा, आपण आता बघतो प- मागच्या सीझनला तुम्ही पन्नास पंचावन्न शर्ती जिंकल्या आणि चालू सीझनला कुठे ना कुठे थोडंसं म्हणजे बॅकफुटलाच बोलायला लागेल, कारण की थोड्या पराभव पण अ, झेलायला लागल्या.
अरे काय हा क्षेत्र असा आहे का दोन पैलवान उतरतात, त्यातून एखादी हार नाही एखादी जीत होणं भाग आहे.
ओके, अ, तुमच्या गाडी आपण बघतो स्व स्वर्गीय प्रकाश बारकू शेठ म्हात्रे कामोठे पनवेल यांचा नेहमीच मी, अ, म्हणजे मोठे मोठे बॅनर वगैरे अ, असतात आणि नेहमीच चांगले शर्ती होतात.
त्यांच्या नावासाठीच आम्ही करतो सर्व. त्यांच्या नावासाठी अजून पन्नास तरी बैल उतरवू तरी आम्हाला कमी नाही पडणार, पण त्यांचं नाव आम्ही वरती करू.
अ, नक्कीच आज अ, विशेष म्हणजे अ, तुम्ही इथे आले कारण की अ, चा दोन तीन अचूक मैदाने होते, पण तुम्ही इकडे मुंबई मुंबईमध्ये पनवेल भागामध्ये आपला रिटघर मैदान बोलला तर सगळ्यांचं आवडीचं मैदान, पावसाळे देखील इथेच मैदान भरवले जातात आणि आता पण चांगल्या प्रकारे आयोजन वगैरे अ, ठेवलेलं आहे आणि शर्यत वगैरे खेळतात इथे. काय सांगाल?
रिटघर फाटी आपल्याला जवळ पडते आणि बैलांना पळायला पण खूप भारी रान आहे, त्यामुळे आम्ही रिटघर फाटी.
आजची गाडी म्हणजे कुठल्या साईडची पळाली?
आपला बैल दोन्ही साईडून पब्लिकनी पळतो. आज डावी साईडने पब्लिकनी बैल पळाला.
अ, दादा तुम्ही बघा ना, तुमचं बैल आहे तर दोन्ही साईडची पळतात, पण तुम्ही आज डावी साईड निवडली, काय सांगाल? तेवढीच गती लावतात का म्हणजे उजवीनी पळाली तरी किंवा डावीनी?
दोन्ही साईड दोन्ही साईडून बैल तेवढीच गती लावतो. कुठल्या पण गांधी बैल टाक, उजवे कान टाक पब्लिक किंवा डावे कान टाक, बैल हा कधी पण सरळच येतो आणि तीच गती लावतो.
ओके, आपल्या बालाच्या वाढदिवसाच्या निमित्त त्याला म्हणजे एक तुमच्या नंदींनी गिफ्ट दिलाय आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुला पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. कारण की तुम्ही आता नुकतंच बघितलं गाडीमध्ये बैला भरली होती आणि आपल्या प्रेमाखातीर अ, एक तुम्ही म्हणजे बैला उतरून एक मला पण एक चान्स दिली मुलाखत घेण्यासाठी. आणि माझं पण एक स्वप्न होतं की बरेच दिवस अ, मी पण विचार करीत होतो की आपण अ, बादलची मुलाखत घ्यायची आणि कुठे ना कुठे तो योग पण जुळून आला तुमच्या मुलं.
काय नाही, तू आमच्या भागातला हा ब्लॉगर आहे, खूप तू वरती जा, आम्ही हेच बघतो.
हा दादा, आज अ, गाडीवरती काय सांगाल, ड्रायव्हर वगैरे विशेष अ, माहिती सांगा ना.
ड्रायव्हर काय जितेश ड्रायव्हर शिवकर.
ओके, आता तुमच्या गाडीवरती नेहमी आपण अ, अ, नौपाड्याचा संजय ड्रायव्हरला पाहतो, पण अ, तुम्ही आता जितेश दादाला एक चान्स दिली, कारण की तो पण खात्रीचा ड्रायव्हर आहे. जितेश बोलला तर चांगल्या चांगल्या गाड्या आणतो.
काय नाही, जितेश पण आज चांगलीच गाडी आणतो आणि संजयला जरा दुपाकच आहे म्हणून त्यावेळी संजयला मी बसवला नाही. संजय ड्रायव्हर म्हणजे तो आमच्या घरचाच माणूस आहे
बघा ना, त्याचा पण एक बोलतो ना आपण हुकमी ड्रायव्हर आहे, एवढा दुखापती होतोय तरी पण एक मैदानामध्ये नेहमीच तो येत असतो.
आणि तो बैलांखातीर येत असतो आणि लहानपणापासून संजयने त्याला शिकवलेला आहे.
आज अ, म्हणजे त्यांनी एक अ, चांगला बैल तुम्हाला घडून दिला आहे, कारण की आदत दुच्याला म्हणजे जास्त म्हणजे बैला पलत नाही, पण एक रुटीनला आणायचं पण ड्रायव्हरच्या हातामध्येच असतं, फेऱ्या वगैरे मारून किंवा अशा प्रकारे म्हणजे नियोजन करून.
आणि तो नियोजन करतो, त्याला कधी पायऱ्याला फोन येतो, तो आम्हाला सांगतो कधी बैल काय करायचा, कोणत्याही शर्यत करायची, ते आम्हाला तो आम्हाला कधी पण सजेशन देत असतो. तो ड्रायव्हर नसून आमच्या घरचा मेंबर आहे.
ओके, आज अ, सुट्टी मेकर कोण होता? कारण की सुट्टी मेकरची पण अ, खूप अ, मोलाचं म्हणजे एक योगदान असतं, कारण की सुट्टी खराब झाली तर कुठे ना कुठे एक पराभवाला पण अ, पास करावं लागते, कारण की हल्ली गाड्या एकशे एक म्हणजे गती लावतात आणि एक अ, सुट्टी झाली तर एक अ, चप्पल अ, गतीने म्हणजे गाडीला पण स्पीड लागते आणि पुढे अ, निर्णय अ, वगैरे म्हणजे गुलाल वगैरे घेतोय.
काय नाही, सुट्टी मेकर मालकच होता शुभम तेच बैल सोडतो तो आम्ही.
ओके. आज बघतोय क- तुमच्या पाठी पण आहे ना, पाठीमागे बरीच म्हणजे यंग मुलं आहेत आणि त्यांच्याबद्दल काय सांगाल?
त्यांचा साथ आहे म्हणून तर आज आम्ही एव- इथपर्यंत आहे. आणि आमचा युवा म्हात्रे कधी पण हा बैलासाठी चोवीस तास कधी पण फ्री असतो, त्याला कधी पण एक फोन करा, युवा कायम येतो. युवा हे कर, युवा ते कर, युवा कधी पण कामं करत असतो आमची.
बघा ना, एवढूसा छोटा आहे पण अं, त्याला आहे ना एवढी आवड लागलेली बैलांची. आज पण बघा ना, आज मला तर वाटतं सुट्ट्या पण नसतील शाळेला, पण शाळेचा म्हणजे खाडा करून मला तर वाटतं आलेला वाटतं या.
नाही नाही, शालेय सर्व पोरं सकाळीच जातात,
शाळेत गेलतो तो.
अच्छा, म्हणजे सकाळची शाळा असते का?
सकाळची शाळे, त्यामुळे त्या शर्ती न्यायला जमतो त्यांना.
हा, दु, दुसऱ्या बैलाबद्दल काय सांगाल तुम्ही? दुसरा बैल तुमचा?
दुसरा म्हणजे तो आमचाच आहे, तो घरचाच आहे आणि सुंदर शिवकरचा.
दुसरा बैल काय आमचाच आहे, तो घरचा सुंदर शिवकरचा.
अच्छा,
तो जेव्हा जेव्हा ही गाडी जुळून आले तेव्हा तेव्हा चांगल्या गाड्या.
म्हणजे चांगल्या प्रकारे गुलाल घेतलाय.
हा,
अं, काय सांगाल तुम्ही सुंदर बद्दल? म्हणजे विशेष म्हणजे तुमचा पै पैरा कसा घडून आला तो जरा सांगा.
पहिला घराचा म्हणजे तो आमच्या घरचाच बैल आहे आणि त्यांना कधी पण त्याही फोन केला आम्ही त्यांना बैल देतो.
अच्छा, घरचा का बैल?
आणि एक खासियत आहे सुंदर आणि बादल कधी पण आल्यात एक पण शर्यत हरली नाही अजूनपर्यंत, सर्व गुलाला प्राप्त केलं.
ओके ओके. तर अजून काय सांगाल, अं, म्हणजे बैलांची म्हणजे खरी सुरुवात तुम्ही अं, केव्हापासून म्हणजे ओढ लागली तुम्हाला या नादामध्ये?
आम्हाला तेव्हा म्हणजे बैल म्हणजे काय असं माहीत होता, पण आमचे एक होते मित्र, त्यांच्या पाठी आम्ही शर्तीना पाठी जायचो, तर आम्हाला तशीच येड लागली. मग आम्ही त्यांच्या मागे लागून असंच आम्ही वासरू घेतला, सदा सदाकून सदा कुकर आपल्या इथलं पालीचे शेलके म्हणून आहेत, त्यांच्याकडून आम्ही हा वासरू घेतलेला.
ओके. अं, आपला पालीचा.
तर आम्हाला वाटलं पण होतं वासरू पळल, तरी आम्ही त्याच्यावर मेहनत घेतली. आम्हाला नौपाडकर आहे, परत नौपाडकर लक्ष वगैरे आहेत, त्यांनी आम्हाला साथ दिली, काही आमचा वासरू घडवून दिला. आम्ही
बघा ना दादा, आता सुरुवातीला बोलले तुम्ही मावपडचे दादा, अं, त्यांनी जर आपल्याला साथ दिली नसती तर कुठे कुठे थोडं अडचण पण आली असती. आणि आता बघा नावरोपाला नंदी आलाय तुमचा,
नक्की अडचण आली असती आम्हाला.
तो खरा तुमचा म्हणजे चढ म्हणजे चढ होता.
हा, ती आमची एक पायरी होती, जर ती पायरी आम्ही चढलो नसतो तर आम्हाला आज कुठं नंदी आमचा घडला नसता. त्या आमची खरी पायरी होती, त्यांनी आम्हाला साथ दिला, आम्ही पायरी चढलो. पायरी चढायची पण हिंमत करायला लागते, हिंमत केल्याशिवाय होत नाही. ती पायरी आम्ही चढलो.
या या खेळामध्ये बघा ना, कधी हार आहे तर कधी जीत आहे. कारण की अं, आपण बोलतो ना अं, ऋतू ऋतूनुसार खेळ आहे, कधी ऊन असतं, कधी थंडी असतं, कधी पाऊस असतं. या खेळामध्ये पण अं, आज आपली गाडी जिंकले तर कधी कधी अं, म्हणजे आपल्या चुकीमुळं पराभव पण अं, झेलायला लागतंय.
नक्कीच नक्कीच. आम्हाला आता तुम्हाला सांगतो ना, जेव्हा बैल घाटावरून आम्ही उतरवलेला तेव्हा आम्ही नऊ ते दहा शर्ती केल्या, आम्हाला गुलाल नव्हता.
सगळे लोक बोलायचं बादल गेल्या वर्षी जो पळायचा तो आता बादल पळत नाही आणि बादल आता संपला, आता पुन्हा पळू शकत नाही.
ब- बघा ना दादा, आपण अ, ब- बरेच म्हणजे मॅसेज किंवा असे म्हणजे कमेंट वगैरे येतात तेव्हा म्हणजे आपण अ, असं म्हणजे बरेच परिणाम होतो ब- मालकांकडे, कारण की एवढा अ, प्रेम करतो नंदींवरती आणि कुठे ना कुठे शर्तीमध्ये खेळच असं आहे की आज अ, विजय आहे तर कधी हार आहे, तर अशा म्हणजे बोलतात तेव्हा काय काय वाटतं?
नाही, नक्की आम्हाला पण दुःख वाटतं तेव्हा की जेव्हा केव्हा काय कोणी कोणी कमेंट करतं काय करतं, आम्हाला दुःख वाटतं. कारण की मी काय म्हणतो, जे कमेंट करतात ना त्यांनी स्वतःचा बैल घ्यावा, घडवावा आणि पळवावा, तेव्हा त्याला समजेल. कमेंट करणं हे सोपी गोष्ट आहे, पण त्याला जेव्हा आपण जेव्हा त्या नंदीला पळवतो खाली तेव्हा त्याला काय दुःख होतं ते समजेल.
दादा तुम्ही काय सांगाल, किती स्ट्रगल केलेला आहे या म्हणजे बैलगाडी क्ष- क्ष- क्षेत्रापासून आल्यापासून?
आ- तुम्हाला अक्षर सांगतो, आम्ही ह्या नंदीसाठी बादलसाठी तर खूप स्ट्रगल केलेलं आहे आणि तुम्हाला अं, सांगायला एवढं कमी आहे. आम्हाला एक टाईम होता, ह्या सीझन सांगतो तुम्हाला, आम्हाला कोणी बैल देत नव्हता, कारण साहेब तोंडा बोलायचे तुमचा बैल पळत नाही, तुमच्या बैलाचा व्हिडिओ पाठवा. पण एक टाईम होता की या वाघाने चांगल्या चांगल्या गाड्या मारून बसला होता, पण तरी आम्हाला
अ, बघा बघा दादा, त्याच्या चेहऱ्यावरती ना इमोशनल बघू शकतात. अ, तुमचे जे शब्द जे बोलतो ना तो सुद्धा ऐकतो.
तो माझ्यासाठी कधीही मी बोललो ना आज वाघा पळाचा आहे तो तो कधीही उठतो. तसं आता आपण काही नंदी आहेत ते वा- मालकासाठी पळतात म्हणजे पळतात, तसंच तो पण माझा एक नंदी, मी बोललो ना आज पळायचा आहे म्हणजे पळायचा आहे, तो शंभर टक्के पळतो, तो गुलाल घेतो म्हणजे घेतो.
दादा बघा, आपण बोलतो ना बघा, अ, म्हणजे एखादा गाडा मालक किंवा आपण पैऱ्यासाठी मागतो तेव्हा असं म्हणजे व्हिडिओ का मागतात? कारण की अ, बैलाला एवढा म्हणजे कमी पण काय समजतात म्हणजे असं?
काय असं प्रत्येकाचे विचार वेगळे असतात. काय असतं आता काही लोक विचार काय करतात, अरे आज त्यांनी गुलाल नाही घेतला म्हणजे तो कमी पळतोय, असं नसतं. तुम्ही बैलाला कुठल्याच बैलाला कमी लेखू नका, त्याचे पहिले बायोडाटा बघत जावा, त्याने कुठल्या गाड्या केलेल्या आहेत कुठल्या नाही केलेल्या आहेत. त्याच्या गाड्या गेल्या वर्षी आम्ही बिंजोडलाही खेळत होतो, सगळ्या खेळत होतो, पण काही कारणामुळे आम्ही पैरे नव्हते मोठे आम्हाला, म्हणून आम्ही काही कारणामुळे मागे राहिलो.
नक्कीच दादा.
पण आज जर त्याला तेच जर मोठे पैरे झाले असते तर आज आम्ही कुठे टॉपला असतो. पण आम्हाला टॉपला असू दे कुठे कुठे असू दे, आम्हाला अभिमान आहे त्या बैलाचा आणि आमच्यासाठी तो पळतो, ही खूप मोठी गोष्ट आहे.
न-
आणि काय नाही, आम्ही लोकांसाठी आम्ही लोकांचा विचार नाही करत. लोक काय बोलतात बघा, भोकणारे हजार असतात, पण आपण काय विचार करतो हा आपला आहे, तोही नंदी पळतो, आपलाही नंदी पळतो, त्यामुळे आपण कोणता वाईट विचार करायचा नाही.
नक्कीच दादा.
आपल्या नंदी आपला भरोसा आहे, ते आपल्याला माहिती आहे. तो एकटा गाडी ओढून लावतो कधीही, खालून कितीही गतीचा बैल असला तरी तो एकटाच ओढून लावतो गाडी, ते आम्हाला भरोसा आहे. तो किती त्या गळ्यात, आता माझा वासरू घरातलाही होता, आज तुम्हाला सांगतो मला पैरे करायचे नव्हते, आज आम्ही विचार केला होता आज घरचा पैरा टाकू आणि गा- घरची गाडी करू.
ओके.
काल रात्री पण असंच झालं होतं, एक पैरा जुळून आलता, पण आम्हाला योग्य नाही वाटलं, आम्ही डायरेक्ट बोललो जरा थांबा, जरा घरची गाडी पळवतो नंतर मग करतो.
हम्म.
आता काही कारणामुळे तीच गाडी परत झाली, जाऊ दे, प्रेमाखातीर झाली.
आता यो तो हा केलं तसं आहे की एक आपण बोलतो एक समजा सामनेवालीची गाडी झाली तर आपण बोलतो एकदा चान्स द्या, असा मुंबईमध्ये खेळ चालू आहे सध्या तरी.
नाही नक्कीच. आता बघा ना, आता एक गाडी झाली होती तर मध्ये झाली होती, बिंदोरची गाडी झाली, नाव फिरवलं आमच्यावरती आणि ती गाडी झाली, त्यांनी चान्स मागितला. आम्ही काय बोललो, सध्या थांबा, तुम्हाला चान्स नक्की देऊ आम्ही, आणि ज्यांनी ज्यांनी आम्हाला टाकलेत त्यांना पण चान्स देऊ, आणि ज्यांना आम्ही टाकलेत त्यांना पण चान्स देऊ. आपण ज्यांना आम्ही टाकलेत त्यांना चान्स देऊ आणि ज्यांनी आम्हाला टाकले त्यांनी आम्हाला चान्स द्यावा. ठीक आहे.
नक्कीच दादा, म्हणजे प्रत्येकाला म्हणजे चान्स द्यायलाच पाहिजे.
हा
ठीक आहे, तुमचे जास्त मी वेळ घेतले असेल कदाचित, तर तुम्ही वेळ
नाही नाही काय असं काही नाही. तू आज आमच्यासाठी येतो, कुठेही येतो. आम्ही बोललो काय रे बाळा कुठं आला, तर तू बोलतो आमचं आम्ही तुला आमचंच मानतो, तुझा यूट्यूब चॅनल पण खूप पुढं जावं आणि तू पण पुढं जावं, तर आमची हीच इच्छा आहे.
बघा आपले आता
आणि आता असेच आमचे संजय ड्रायव्हर पण आले तिकडे, संजय ड्रायव्हर नौपाडा बघ हे बघ, ह्याच्यामुळं आमचा बैल घडलेला आहे.
बघा
हा अतिशय म्हणजे जेव्हा आम्ही ह्याच्यामुळं आम्ही आम्ही आज उद्याही परवाही आणि जर बैल कधी थांबला सुद्धा तरी त्याचाच नाव लावू, नक्की लावू.
भाई काय सांग काय सांगशील एक ड्रायव्हर म्हणून काय सांगेल या क्षेत्राबद्दल? कारण की बघा ड्रायव्हरिंग करतो, गुलाल भेटतात म्हणजे, पण आपण बघतो म्हणजे ड्रायव्हरांचा पण एक खूप मोलाचा वाटा आहे, कारण की रिस्क घेतात म्हणजे स्वतःच्या जीवाचे, आणि गाड्या पण विजय म्हणजे करून देतात मालकासाठी. तर आता बघा तुमचं नंदी पण गुलालामध्ये.
नाही नक्कीच नक्कीच. आता तुला सांगतो, आता या विषयी मी सांगतो. आता नक्कीच आता आता संजय ड्रायव्हरचा आता मध्ये अपघात झाला होता, त्यामध्ये थोडंसं आम्ही पण बॅकफुटला होतो.
हम्म
माझ्याही घरी काहीतरी परिस्थिती वाईट होती, तर आम्ही त्याला काही मदत नाही करू शकलो. पण त्याला मी कधीही बोललो, तुला काय वाटत असेल नक्की आम्हाला सांग, आम्ही तुला नक्की हे करू. आज तो बॅकफुटला होता, आज त्याला मी पहिल्या गाडीवरती मी त्याला बोललो तू आज बस गाडीवरती, पुन्हा जी गाडी हाकलायचा तीच गाडी पुन्हा हाकल आणि परत त्याच गोष्टीवर तू परत रुटीनला ये, पुढं बघू आपण काय करायचं.
हम्म हम्म नक्की.
त्याला मी दरवेळेस आवाज मारतो, तो काय बोलतो माझा पाय बरा नाही, ठीक आहे.
हा, इंजर्ड आहे भाई आपला
आम्ही तरी त्याला आम्ही जबरदस्तीला माझ्या गाडीवरती बसवला, तू बस, आणि पुन्हा त्याला वाजवला तसं हाकला तसं पुन्हा हाकल, आणि हा तुझ्याच नावावरती पळतो म्हणजे पळतो.
बोलतो. आणि बघतो दादाच्या म्हणजे आपण स्टेटस वरती पण आहे ना नेहमी म्हणजे अशा त्यांच्या बॅनर असं म्हणजे वाईट साईड ना म्हणजे असं म्हणजे सपोर्टिंग साठी म्हणजे असं करत असतो नेहमी म्हणजे.
नाही एकही बॅनर असा गेला नाही आहे.
ऍक्च्युली कसं आहे माहितीये का, जेव्हा तो वासरू आम्ही घेतलेला, म्हणजे पालीतून घेतलेला वासरू, तो असं आम्ही मऊच्या मैदानात गेलतो दुसऱ्यांची शर्यत बघायला, तेव्हा तो वासरू बांधलेला, तेव्हा तो वासरू आम्हाला पटला.
अच्छा, दादांनी सांगितलं नाही
म्हणजे यो आणि विघ्नेश पावणेकर हे दोघं प्लॅन काय केला का आपण हे वासरू घेऊया.
हम्म हम्म.
हे वासरू घेतला, हे वासरू घेतला तर या टायमिंगला असा होता का आमच्याकडे गोटाही नव्हता,
अच्छा, म्हणजे ते मग तुमचं लय स्ट्रगल होता काम.
गोटाही नव्हता. पावसाळ्याचे पाऊस पडायच्या अगोदर आम्ही मेच्या एंडिंग मध्ये घेतलेला वासरू ह्यो.
न पावसाला तो वासराने एवढं केला, पण लोक आम्हाला हसायची का का तो वल्लू जातीचा बैल आहे, तो गायन हे करायला होतो, ते करायला होता. पण त्यांना आता
पण दादा अं, बघा तुम्ही बोलले ही जात आपल्या शर्तीमध्ये म्हणजे खिल्लार जाते, आद- म्हणजे मैसुरी जाते, तर या क्षेत्रामध्ये अशा म्हणजे गोष्टी म्हणजे म्हणजे या लागू पडतात का?
हे बघा, असं काही नाही, असं काही नाही. या गाणी.
बैल मैसुरी असो, खिल्लार असो, धनगरी खिल्लार असो, कुठल्याही जातीचा असो, पण एवढा आहे का मैसुरीना ना पैदाशीपासून करंट असतं.
हम्म.
जे खिल्लार गाई असतात त्यांना पुढे जाऊन प्रोत्साहन भेटतं, म्हणजे ते पहिला सुरुवातीपासून शिकतात असं आहे.
ते खिल्लारी. घेऊ आपण आज बघ. धन्यवाद दादा. आणि आता जाता जाता एक तुमच्यासाठी म्हणजे मी शुभेच्छा देतो.